नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेअंतर्गत एक अशी महत्त्वाची आनंदाची बातमी हे शेतकऱ्यांना मिळालेली आहे. तर ती कोणती बातमी आहे, या आपल्या फेब्रुवारी महिन्यामध्ये कोणत्या तारखेला सोळावा हप्ता पी एम किसान योजनेअंतर्गत वितरित करण्यात येणार आहे, त्या संबंधित संपूर्ण माहिती ही आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा पी एम किसान योजनेचा पंधरावा व सोळावा हप्ता हा मिळालेला नाही, त्या शेतकऱ्यांनी परिपूर्ण हा व्हिडिओ बघावा. तर शेतकरी मित्रांनो, अकरा पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेअंतर्गत थेट अर्थसहाय्य दिले जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, किती शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल त्याचा देखील आकडा हा प्रसारित झालेला आहे. तो आकडा आहे चार कोटी शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा देखील चार कोटी शेतकऱ्यांना मिळालेला आहे आणि अकरा पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा थेट लाभ मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या ह्या योजनेमध्ये सोळावा हप्ता शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत सोळावा हप्ता जमा होण्यापूर्वी पंधरावा हप्ता हा पंतप्रधान झारखंड दौऱ्यावर असताना हा वितरित करण्यात आलेला होता. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजनापैकी ही एक योजना आहे. या योजनेत मोदी सरकार प्रत्येक वर्षी कोट्यवधी शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये प्रति तीन हप्ते असे जमा करतात. एकूण हा आकडा होतो हा तीन हप्त्याचा सहा हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे बँक खात्यामध्ये सरळ जमा करते. आतापर्यंत या योजनेअंतर्गत एकूण पंधरा हप्ते शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. योजनेचा पंधरावा हप्ता हा नोव्हेंबर महिन्यात जमा करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर सोळा नोव्हेंबर रोजी झारखंड दौऱ्यावर असताना पंतप्रधान यांनी हा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. या योजनेअंतर्गत आठ कोटीहून अधिक लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अठरा हजार कोटी रुपये हे जमा करण्यात आलेले आहे. ही योजना शेतकरी मित्रांनो कशा माध्यमातून होते? डी बी टी माध्यमातून थेट लाभ हा शेतकऱ्यांना दिला जातो. गेल्या वर्षी या योजनेचा ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये बारावा हप्ता जमा करण्यात आलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, तेरावा हप्ता हा फेब्रुवारी महिन्यात जमा करण्यात आलेला आणि चौदावा हप्ता हा जुलै महिन्याच्या सत्तावीस तारखेला जमा करण्यात आलेला होता आणि पंधरावा हप्ता हा नोव्हेंबर महिन्यामध्ये जमा करण्यात आला होता. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला आतुरता आहे सोळाव्या हप्त्याची आणि हा सोळावा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार नाही त्याचा देखील उल्लेख या योजनेमध्ये कसा केलेला आहे तो देखील तुम्ही स्पष्टता लक्षात घ्यावी. ज्या शेतकरी कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीवर असतील किंवा सेवानिवृत्त तो सदस्य असतील त्यांना या योजनेचा फायदा मिळणार नाही. दहा हजार रुपये मासिक पेन्शन घेणाऱ्या सेवानिवृत्तांना या योजनेचा फायदा मिळणार नाही किंवा इन्कम टॅक्स जमा करणाऱ्यांना <coughs> या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि शेतकरी बंधूंनो, ज्या शेतकऱ्यांची पी एम किसान मोबाईल ॲपवर थेट ऑथेंटिकेशन फीचर येते, या ठिकाणी शेतकरी हा आपण घर बसल्यास ई के वाय सी करता येते. त्यासाठी फिंगरप्रिंट <clears throat> आणि ओ टी पीची गरज नसेल. ज्या ज्या कोण्या शेतकऱ्यांचा <clears throat> एखादी हप्ता हा थकला असेल किंवा तेरावा किंवा बारावा हप्ता, बहुतेक शेतकऱ्यांचा हा प्रॉब्लेम असतो की त्यांना पी एम किसान योजनेचे पैसेच तिकडं मिळत नाही. प्रत्येक शेतकऱ्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना मिळते पण त्या आपल्याला मिळत नाही. त्यामुळे ते ई के वाय सी केलेली नसेल किंवा आपल्या तहसीलमार्फत तिथं एका अधिकाऱ्याकडे हे काम दिलेलं, त्यांच्याकडे जाऊन विचारपूस करून त्या कम्प्युटरवर चेक करून देखील आपण पूर्ण काय समस्या हे आपण सोडवू शकतो. असं शेतकरी मित्रांनो, त्यामुळे आता हा सोळावा हप्ता कधी मिळेल? हे हप्त्याचे तीन एका वर्षामध्ये तीन महिन्यामध्ये हे हप्ते वितरित केले जाते. तर पहिला हप्ता हा एप्रिल ते जुलै या कालावधीमध्ये दोन हजार रुपये शेतकऱ्यांना वितरित केला जातो. दुसरा हप्ता हा ऑगस्ट ते नोव्हेंबर <clears throat> या कालावधीमध्ये दुसरा हप्ता दोन हजार रुपये वितरित केला जातो. आणि तिसरा हप्ता म्हणजे आज जो आता आपल्याला सोळावा हप्ता वितरित करायचा आहे तो हप्ता डिसेंबर ते मार्च या महिन्याच्या कालावधीमध्ये दोन हजार रुपये हे जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तारीख निश्चित नसली तरी या महिन्याच्या शेवटच्या तारखेला किंवा मार्च अखेरपर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांना सोळावा हप्ता हा दोन हजार रुपये हा मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आणि जी काही बातम्या प्रसारित झाल्या होत्या की सहा हजाराचे बारा हजार होणार आहे, त्या संबंधित देखील स्पष्टता हे कृषी मंत्री यांनी केलेली आहे की कोणतेही त्याच्यामध्ये पी एम किसान योजनेमध्ये वाढ केलेली नाही आहे, मासिकमध्ये केलेली नाही किंवा वार्षिकमध्ये केलेली नाही, तरतूद केलेली नाही, याची स्पष्टता देखील त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना जो काही आपल्याला नियमित दोन हजार रुपये चार महिन्याचे मिळत आहे त्याच शेतकऱ्यांना सोळावा हप्ता देखील मिळणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या अटी व त्रुटी देखील आहेत त्यांनी आपल्या जवळच्या ऑफिसला जाऊन चेक करून तो देखील सर्व शेतकऱ्यांनी ई के वाय सी आहे किंवा आधार कार्डमध्ये प्रॉब्लेम आहे किंवा बँक पासबुकमध्ये प्रॉब्लेम आहे त्याची शहानिशा करून चेक करून घ्यावं. प आपल्या सोळावा हप्ता हा आपल्या खात्यामध्ये पंधरावा हप्ता, चौदावा हप्ता, तेरावा हप्ता आला नसेल तर तो पुढील काही काळामध्ये येऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाढल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.